हक्काचं या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जय ओबीसी! आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
यांनी या देशाला स्वातंत्र्यानंतर घटना दिली आणि त्या देशामध्ये right to education, right to property, right to speech अशा प्रकारचे अधिकार दिले. ते स्वातंत्र्यपूर्वी काळात हा समाज एकदम अंधश्रद्धेला कंटाळलेला होता, शिक्षणापासून दूर होता. त्या बाबासाहेबांना वंदन करतो. त्याचप्रमाणे समाजनेते शामरावजी पेजे साहेब या सर्वांना वंदन करून आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील याने ओबीसीमध्ये कुणबी दाखले देऊन घुसखोरी करण्याचा ठराव GR काढलेला आहे. या ठरावाला रत्नागिरी, ठाणे, कुलाबा, रत्नागिरीतील कुणबी समाज निषेध करत आहेत, विरोध करत आहे आणि आज सर्व तालुक्यामध्ये निवेदन देऊन सदर GR शासनाने रद्द करावा व ओबीसीमध्ये कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा प्रकारचं त्यांनी दाखले देऊ नयेत. जर ते ओबीसी होते तर ज्या वेळे मंडल आयोगाला ओबीसीची दाखले देण्यात आले त्यावेळी जर ओबीसीचा त्यांच्याकडे पुरावा होता, मग त्यांनी दाखले का नाही काढले? आणि याबाबत हैदराबादचा गॅजेटियरचा आधार त्यांनी घेतलेला आहे. त्या गॅजेटियरचा आम्ही निषेध करतो. त्याच्या
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
असलेले ओबीसी समाजाचे महाड तालुका अध्यक्ष सन्मान्य माधवजी बागडे साहेब, ओबीसीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आमच्या कुणबी समाजाचे मुंबईवरून आलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण गाजत आहे आणि चर्चेला जात आहे ते म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण आणि या मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल मनोज जरांगे पाटील साहेब यांनी त्यांची घेतलेली जी भूमिका, त्याचप्रमाणे ओबीसी समाजाचं आरक्षण आणि कुणबी जात प्रमाणपत्र हे प्रकरण सध्या गाजत आहे. आणि या संदर्भात मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी, त्या मागण्यांसाठी नुकताच जरांगे पाटलांनी जो काही आंदोलन केला, त्या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र शासनाने जो आरक्षण GR काढलेला आहे, तो GR आपल्या ओबीसी समाजाला खूप घातक ठरणार आहे. भविष्यात त्याच्यामुळे आपला हा ओबीसी समाज पूर्णपणे अडचणीत येणार आहे. या आरक्षणामुळे आपल्या मुलांचं भविष्यातील पुढची आपली जी पिढी आहे त्यांचं शिक्षण, नोकरी आणि आपलं राजकीय सुद्धा अस्तित्व संपुष्टात येणार आहे. इतरही काही अनेक मागण्या आहेत. या संपूर्ण मागण्यांचं निवेदन आज आपण माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आपण सुपूर्द करणार आहोत. आणि हे संपूर्ण निवेदन आज एकाच दिवशी एकाच वेळेमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसील ऑफिसला जाऊन तहसीलदार साहेबांकडे देण्यात येणार आहे. आणि कुठल्याही प्रकारची दखल जर का घेतली नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा मुंबईमध्ये पुन्हा एकवटेल आणि रस्त्यावर उतरेल.